चला, घड्याळाचा आपण <clears throat> जो शेवटचा भाग राहिलेला आहे त्यामध्ये आपण पाण्यातील प्रतिमा काढणे, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं 90 अंशाचा कोन किती वेळा होतो हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर 90 अंशाचा कोन दोन लगतच्या तासामध्ये किती वेळा होतो हा एक प्रकार आहे. त्याच्यानंतर आजकाल कशी प्रश्न यायला लागले की एखाद्या घड्याळ लावलेले फिक्स टायमाला, तर ते काय सांगते की एक एक्स घड्याळ समजा 6 वाजून 5 एक्स मिनिटांनी व 7 वाजायला 2-3 एक्स मिनिटं कमी असं सांगतात. म्हणजे कमी आणि जास्त किंवा फिक्स वेळ, अशा पद्धतीने आपल्याला 4 ते 5 प्रकार आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचे. आणि तुम्हाला पाहता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तास काटा. प्रश्न काय आहे? तास काटा व मिनिट काटा यात 90 अंशाचा कोन काढणे. प्रश्न काय? तास काटा व मिनिट काटा यात 90 अंशाचा कोन काढायचा आपल्याला. मग आता बघा, आता एका तासामध्ये 90 अंशाचे कोन किती तयार होतात? एका तासामध्ये 90 अंशाचे कोन 2 तयार होतात. किती तयार होतात? 2. एका तासामध्ये 90 अंशाचे 2 कोन तयार होतात, एवढं ध्यानात राहू द्या. त्याच्यानंतर बघा, म्हणजे याचा अर्थ 12 तासात किती होतात? 22. मग 24 तासात किती होतात? 44. पहा, एका तासात 90 अंशाचे 2 कोन तयार होतात, तर 12 तासात 22 होतात, तर 24 तासात 44 होतात. ठीक आहे. मग पहा, एक अट आहे याच्यामध्ये. काय अट आहे की मोजणी दरम्यान म्हणजे वेळ, समजा सकाळी 6 ते 12 दिली असेल तर मोजणी दरम्यान कोणता अंक येईल? 9. दुपारी समजा 12 ते 4 दिला असेल तर मोजणी दरम्यान कोणता अंक येईल? 3. बरोबर. जेव्हा मोजणी करतो आपण त्यावेळेस 1 वजा करायचा. जर मधात काय येत असेल तर 3 येत असेल किंवा 9 येत असेल तर. पण आता आपण समजून घेऊ, एक्सप्लेन करू याला. ठीक आहे, याला आपण समजून घेऊ, उदाहरण सोडून देऊ. ठीक आहे. आता बघा, दुपारी काय म्हणतात? दुपारी 2 वाजल्यापासून, किती वाजल्यापासून? 2 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत. किती वाजेपर्यंत? 4 वाजेपर्यंत. दुपारी 2 वाजल्यापासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत तास काटा व मिनिट काटा यांच्यात 90 अंशाचे किती कोन तयार होतील? यांच्यात 90 अंशाचे किती कोन तयार होतील? मग साधं सिंपल गणित आहे बघा. 2 ते 4 किती तास होतात? 2च तास होतात. पहा, 2 ते 3 आणि 3 ते 4, हा एक तास आणि हा एक तास, 2 तास. म्हणजे कोन किती व्हायला पाहिजे? 4 व्हायला पाहिजे. किती व्हायला पाहिजे? पहा, 2 दोन्ही 4. पण याच्या दरम्यान कोणती वेळ आली?
3 वेळ आली. कोणती आली? 3 वेळ आली, 3 वेळ आली. म्हणून आपल्याला काय करायचं, या 4 मधून एक वजा करायचा, म्हणजे उत्तर काय आलं? 3 वेळा. इसका मतलब, याचा मतलब काय की 3 वेळा 90 अंशाचे काय तयार होतील? कोन तयार होतील. कधी? 2 ते 4च्या दरम्यान. लक्षात आलं? समजा हे उदाहरण जर समजलं नसेल तर अजून एक उदाहरण मी तुम्हाला दाखवतो. पहा, आता हा प्रश्न काय म्हणतो बघा, दुपारी 1 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तास काटा मिनिट काटा यांच्या दरम्यान किती वेळा 90 अंशाचे कोन तयार होतील? बरोबर आहे. आता विद्या मॅडम लक्ष द्या. आता तुम्हाला इकडे पहा, हे 1 ते कितीची वेळ आहे रे?
6.
6ची. मग 1 ते 6 पर्यंत किती तास होतात?
5.
बघा आता किती तास होतात सांगतो तुम्हाला मी. हा पहा, 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4 आणि 4 ते 5 आणि 5 ते 6.
3.
1 2 3 4 5. किती तास झाल्या? 5. म्हणजे एका तासाला 2 कोन, बरोबर आहे. तर 5 तासाला किती कोन?
10.
10 कोन. म्हणजे पहा, एका तासाला जर 2 कोन तयार होत असतील तर 5 तासाला किती तो कोन तयार होतात रे?
10.
10. पण याच्या मधात सुद्धा कोणती वेळ आली? 3ची वेळ आली. कोणती वेळ आली?
3.
3ची वेळ आली. कुठं आली? हे पहा, 3 ते 4. म्हणून या 10 मधून काय करा, एक वजा करा, म्हणजे याचं उत्तर किती येईल? 9 वेळा. काय? 9 वेळा 90 अंशाचे कोन तयार होतील. किती वेळा होतील? 9 वेळा. किती वेळा होतील? 9 वेळा. आलं का लक्षात तुमच्या? ठीक आहे. आता दुसरा प्रकार पाहू आपण. पहा, पाण्यातील प्रतिमा काढा. बरोबर आहे. तुम्ही आरशातील प्रतिमा काढली. आरशातील प्रतिमा काढायची असेल तर 12 तासाचा वेळ असेल तर तुम्हाला काय करायचंय?
11 वजा 7.
1160 मधून वजा करायचे. आणि जर 24 तासाचा वेळ असेल तर ते आपल्याला 2360 मधून वजा करायचे. बरोबर आहे. सो then आता याच्यामध्ये आपल्याला प्रश्न कसा पाहायचा बघा. हा प्रश्न काय सांगतो की पाण्यातील प्रतिमा जर काढायच्या असतील तर 18:30 मधून आपल्याला काय करायचा, दिलेला वेळ वजा करायचा. पहा इथं काय सांगितलं रे, घड्याळात 3 वाजून 55 मिनिटे झाली असता, किती? 3 वाजून 55 मिनिटे झाली असता पाण्यातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? पाण्यातील प्रतिमा कोणती वेळ दाखवेल? आता मला सांगा, आता या 18/3 मधून 30 मधून, बरोबर आहे, आपल्याला 3:55 वजा करायची, बरोबर आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यात पहिले काम करू आपण. आता आपण याला 3 मधून काय करू? 55, म्हणजे किती मधून करायचे? 18 मधून. आता 30 मधून 55 वजा होतात का? नाही होत. होतात का? नाही होत. थांबा, एक प्रश्न चेक करू द्या.
सर, पण ते हाताळून काढताना काय पूर्ण संख्या ना
आपल्याला ते मिनिट मिनिट घ्यावं लागेल. स्किप करू प्रश्न, प्रश्न चुकला. पहा, लक्ष घ्या. आता हा जो प्रश्न आहे याच्यामध्ये आपला काय झालं माहिती आहे का? हा 3:55 जे आहे, आता हा 55 मिनिटे आहे. काय आहे? 55 मिनिटे आहेत. म्हणून आपल्याला इथे एक काम करावं लागेल, 18/30 मधून ते वजा न करता 17 17 60. आता 17 60 म्हणजे किती? पहा, 17 60 याचा अर्थ काय होतो? 17 90 मधून करावं लागेल. 55 30 मधून 55 वजा होत नाहीत ना, त्याच्यामुळं पहा आता 17 90 मधून वजा करावं लागेल. किती मधून? 17 90. थोडंसं कन्फ्युजन होतं, लक्ष द्या. आता पहा, मी सगळं समजावून सांगतो मला आता परत एकदा. आता मला सांगा, 18/30 मधून कोणती वेळ वजा करायची? 3:55. लक्षात आलं का? आता पहा, तुमचे कन्फ्युजन दूर करतो. पण मला सांगा, 30 मधून 55 जातील का? 30 मधून 55 जाणार नाही. मग एक काम करा, 17 वाजून 90 मिनिटे घ्या, बरोबर आहे की नाही? 17 90 म्हणजे किती? 18:30. 17 90 म्हणजे किती? 18:30. हे थोडंसं कन्फ्युजन होतं. मग याच्यातून काय करा, 3:55 वजा करा. आता होतात, कारण की मिनिटातून 30 मिनिटातून 55 मिनिटे वजा होत नाहीत. मग आपल्याला मिनिटे वाढवावं लागतील, हे की नाही? मग मिनिटे वाढवायची म्हणजे आपल्याला वेळ थोडासा हे करावा लागेल, ठीक आहे. सो मग आता बघा, इथं घेतलं एक, 10तून 5 गेले 5, इथं राहिले 8, 8तून 5 गेले 3, पहा हे आलं 35. आता पहा, 7तून 3 गेले किती? 4, हे झालं 14. म्हणजे याचा अर्थ 14 वाजून किती? 35 मिनिटे. म्हणजे याचा अर्थ 2 वाजून 35 मिनिटे. 14 वाजले म्हणजे किती वाजले? 2 ना. पहा, 12, 13 म्हणजे 1, 14 म्हणजे 2, 15 म्हणजे 3, 16 म्हणजे 4, 17 म्हणजे 5, 18 म्हणजे हा, हे लक्षात राहू द्या. हे 24 तासाचा वेळ जर आला तर याची वेळ आली पाण्यातील प्रतिमा 2 वाजून 35 मिनिटे. आता सेम आपण हे उदाहरण इथं सोडू. बघा, 9 वाजून 20 मिनिटे. आता तुम्हाला माहित आहे 18:30 मधून 9:20 वजा होतात की नाही? होतात ना. मग आता त्याला चेंज करायची गरज आहे का? नाही. जर मी या 30 पेक्षा जास्त मिनिटे आले असतील तर आपल्याला काय करावं लागेल? बदल करावा लागेल. मग आता या 30 मधून 20 गेले किती? 10. पहा, आता 18 मधून 9 गेले किती? 9. उत्तरच आलं डायरेक्ट काय? 9 वाजून 10 मिनिटे. आता नेक्स्ट प्रश्न पहा.
आता दुसरा प्रश्न काय पहा. पहा, एक घड्याळ एक घड्याळ एक घड्याळ 4 वाजून 5 एक्स मिनिटे व 5 वाजायला 7 एक्स मिनिटे कमी ही एकच वेळ दर्शवते, तर त्या घड्याळात किती वाजले असतील, असा प्रश्न आहे. आणि आजकाल अशा प्रश्नाला जास्त स्कोप आहे. आणि किती काहीच नाही, साधा सोपा आहे बघा. किती वेळ आहे? 4 वाजून 5 एक्स मिनिटे आणि 5 वाजायला 7 एक्स मिनिटे. मग बघा, 4 ते 5 दरम्यान किती मिनिटे होतात? 60 मिनिटे होतात. किती मिनिटे होतात? 60. 4 ते 5 दिलं असेल तर 60 मिनिटे होतात आणि 4 ते 6 दिलं असेल तर 120 मिनिटे होतात. प्रश्न एका तासाचा येऊ, प्रश्न 2 तासाचा येऊ, प्रोसेस आणि पद्धत एकच असणार. बघा आता लक्ष द्या. मग 60, आता मला सांगा इथं किती? 5 एक्स अधिक 7 एक्स बरोबर 60. या दोघांची बेरीज बरोबर 12 एक्स बरोबर 60, तर एक्स बरोबर 60 छेदात 12, तर 12 पंचे 60, तर एक्स बरोबर किती? 5. एक्स बरोबर किती? 5. म्हणजे याचा अर्थ हे 60 मिनिटे आली, बरोबर आहे. मग पहा, 5 एक्स अधिक 7 एक्स, हे एक्स एक्स ची बेरीज करायची आणि त्याला भागायचं. मग पहा 12 एक्स झाले, मग 60 इकडे घेतले, मग 12 एक्स म्हणजे एक्स इथे घेतला, छेदात 12 घेतले, भागाकार आला त्याचा काय आला इथं? 5 एक्स. किती आलं? 5 एक्स. मग आता बघा या इथं ठेवा 5 एक्स, पाचा पाचा 25, म्हणजे वेळ कोण पहा, प्रश्न काय आला? इथं ठेवा, इथं ठेवा 5, साता पाचा 35, बरोबर आहे. मग बघा वेळ कोणती दाखवेल ते? 4 वाजून 25 मिनिटे वेळ असेल, वेळ असेल. बरं, 6 वाजायला किती, 5 वाजायला किती कमी? पहा किती, 4 ते 5 आहे ना, पहा 5 वाजायला, 5 वाजायला, 5 वाजायला 35 मिनिटे, किती मिनिटे रे? 35 मिनिटे कमी, 35 मिनिटे कमी. आता घड्याळ थोडासा गणिताला स्पर्श करतो, याच्यामध्ये कॅल्क्युलेशन असतात, मग आपल्याला कॅल्क्युलेशन जमले पाहिजेत. आपले कॅल्क्युलेशन बिघडले तर आपले प्रश्न चुकतात, त्यासाठी थोडा बहुत काटाकाटी जमली पाहिजेत आपल्याला, आहे की नाही? मग बघा हा अशा पद्धतीने प्रश्न सोडवता येतो. म्हणजे तुम्हाला जर असा प्रश्न आला तर 2, आता इथे समजा 4 ते 6 आला असतं तर 120 मिनिटे घ्यावी लागली असती, म्हणजे 12ला 120ला आपण 12नं भागू शकलो असतो. समजा उदाहरणार्थ 120 घेतली असती तर इथं 12 आले असते आपलं, हे की नाही? बरोबर आहे. मग 12 1 12, मग एक्सची किंमत किती आली असती? 10. एक्सची किंमत किती आली असती? 10. तर इथं ठेवली जर असती ती 10, ठीक आहे, पहिल्या 5 मध्ये 10 ठेवली असती, 5 10 50, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ वेळ असता 4 वाजून 50 मिनिटे आणि 6 वाजायला किती कमी म्हणलं तर इथं ठेवले असते पण 10, 7 10 70, म्हणजे 6 वाजायला 70 मिनिटे कमी. असा प्रश्न तो सोडवता येतो आपल्याला. नंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन. आता बघा हा प्रश्न आहे, हा प्रश्न थोडासा आपल्याला सोडवायला जड जातो. ठीक आहे. पहा, 5:30 ते 6 वाजेपर्यंत, 5:30 ते 6 वाजेपर्यंत कोणत्या वेळी दोन्ही काट्यात 90 अंशाचा म्हणजेच कोणता कोन? काटकोन, काटकोन तयार होईल. 90 अंशाचा कोन कशाला म्हणतात? काटकोन तयार होईल. ठीक आहे. आता बघा, मग जेव्हा असं साडेमिडे बी आलं ना, तर एक सूत्र वापरायचं आपल्याला, 12 छेद 11 कंसात 5 एच अधिक 15 झालं. एवढं जर वापरलं तरी उत्तर येऊन जाते. मग पहा, आता जर आपण घेतलं 12 छेद 11 कंसात 5, दोनाच्या मधात एक अक्षर आणि एक अंक असेल म्हणजे काय असतो? गुणाकार असतो. काय असतो? गुणाकार असतो. पहा, एखाद्या संख्येच्या छेदस्थानी काही नसतंय म्हणजे एक असते. कंसाच्या बाहेर जर संख्या असेल तर ती गुणाकारात असते. लक्षात आलं ना तुम्हाला? ह्या गोष्टी गणिताच्या बेसिक स्ट्रक्चर माहीत असणं फार गरजेचं आहे. पहा, मग एच म्हणजे पहिली वेळ. एचचा अर्थ काय होतो? पहिली वेळ. एच म्हणजे पहिली वेळ. मग सांगा पहिली वेळ काय? 5 अधिक किती? 15. किती सोपं आहे बघा. तुम्हाला आता हे एवढं दिलं, 6 ते 7 दिलं तरी किती सोपं जाते. पहा, आता इथं घेतलं पण कंचे भागू बेव, बोडमास नियम वापरायचा. काय? आधी कंस सोडवायचा. कंसात सुद्धा आधी काय सोडवायचं? गुणाकार सोडवायचा. लक्षात आलं? मग पाचा पाचा 25, म्हणजे याचा अर्थ 25 अधिक 15 बरोबर किती? 40. किती झालं? 40. मग पहा, 12 छेद 11 गुणिला 40. इथं काय नाही म्हणजे काय आहे? एक आहे. 12 चौक 48, 480 छेद 11. आता पहा, याचं पूर्णांक युक्त अपूर्णांक करता येते आपल्याला. मग पहा, छेदाला छेद, छेदाला छेद, 11 एक 11, अकर 4 44, किती उरले? 4. 11 3 33, किती उरले? 7. बरोबर आहे. म्हणून उत्तर येते 5 वाजून 43.7 छेद 11 वाजता. किती वाजता 90 अंशाचा कोन होईल? 5 वाजून 43.7 छेद 11. आता पहा, लक्ष द्या. आता हाच प्रश्न जर आला असता तर 6 ते 7 दरम्यान, 6 ते 7 दरम्यान समजा असा प्रश्न आला तर कसा सोडवसाल सांगा. आता तुम्ही माझ्यासोबत प्रश्न सोडवा. काय करायचं रे सांगा. 12 छेद 11 कंसात 5 गुणिला किती? 6 अधिक 15. मग 6 पंच 30 अधिक 15 किती बेरीज होती? 45. मग 12/11 गुणिला 45. आता याचा गुणाकार करा. बा 12 पंचे 60 शिल्लक 0, हातचे आले 6. मग बघा 12 चौक 48, 48 आणि 6 54. किती? 54. बघा मग छेदाला 11, मग छेदाला छेद. पा 11 एक 11, अकर 4 चौवर 4, अकर 4 चौवर 4, म्हणजे किती उरले रे? चौवेचाळ म्हणजे 6 आणि 4 10, म्हणजे झाले 100. मग पहा 11 9 99, किती उरला? 1. म्हणून उत्तर येते 6 वाजून 49.1 छेद 11. 6 वाजून 49.1 छेद 11. अशा पद्धतीने आपल्याला हे प्रकार पाहता येतात.